इथं तेरा तारखेला एक दुर्दैवी घटना घडली. एका शाळेमध्ये अगदी चार वर्षाच्या मुलींच्या वरती अत्याचार झाला. महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत आणि पुरोगामी राज्यामध्ये अशी घटना घडणं हे दुर्दैव आहे. आपण महाराष्ट्र म्हटलं की जिजाऊ माता, सावित्रीबाई फुले यांचे आदर्श सांगतो, पण याच महाराष्ट्रामध्ये माझ्या लहान लहान मुलीसुद्धा आता असुरक्षित असतील तर महाराष्ट्राची वाटचाल कुठल्या बाजूला चालली हा विचार करण्यासारखा भाग आहे. आज आमच्या सोबत इथं लहान लहान मुली आहेत, या वेगवेगळ्या गावावरून येतात, एसटीतून येतात. या इथं आल्यानंतर आम्ही जेव्हा त्यांच्या भावना बघतो त्यावेळेला या लहान मुलींना सुद्धा अशा गोष्टींची भीती वाटायला सुरुवात झाली. खरं तर शासनाची आणि शासनकर्त्यांची जबाबदारी असते की ज्या वेळेला आपण शासन चालवतो त्यावेळेला या शासनामधल्या कष्टकरी शेतकरी समाजाला सुरक्षितता देणं, महिलांना सुरक्षितता देणं. पण कोलकात्यासारखी गोष्ट पाहिली किंवा या महाराष्ट्रामध्ये घडलेली परवाची बदलापूरची गोष्ट पाहिली तर या सरकारला जागं करणं आवश्यक आहे. जेव्हा जेव्हा अन्याय होतो त्यावेळेला माझ्या भगिनींनी कुठल्याही परिस्थितीत न घाबरता रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे, तरच सरकारला जाग येते. अन्यायावरती विरोधी उठून राहणं, पेटून उठणं ही आपली जबाबदारी आहे. अन्याय झाला म्हणून घरात न बसता आपण ज्या वेळेला रस्त्यावरती उतरू त्यावेळेला समोरच्यांचं धाडस होत नाही. त्यामुळे इथं जमलेल्या सगळ्या महिलांचं आणि सगळ्या भगिनींचं मी कौतुक करतो. तुम्ही ज्या वेळेला हातामध्ये अशा पद्धतीनं दांडका घेऊन उभा राहाल त्यावेळेला समोरच्याला धाडस होणार नाही. आणि बदलापूरला जी घटना घडली त्या शिक्षण संस्था चालवणारे जे काही माणसं असतील ती सत्ताधारी पक्षांची असल्यामुळं त्यांच्या पोलीस एफ आय आर होऊ शकलेला नव्हता. ज्या वेळेला आंदोलनं झाली, रेल्वे बंद पाडल्या, एवढ्यापर्यंत ज्या वेळेला जायची गोष्ट येते त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली आहे का नाही अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून महाराष्ट्र सरकारचं गृहमंत्री, मुख्यमंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे. निश्चितपणे लाडकी बहीण योजना सुरू करून आमच्या बहिणी सुरक्षित होऊ शकत नाहीत, तर यांची सुरक्षितता महत्वाची आहे. ज्यांनी ही सुरक्षितता अडचणीत आणली, तुमच्या पोलीस खात्यांची किंवा तुमच्या कुठल्याही खात्याची काळजी राहिलेली नाही. सरेआम बंदुका घेऊन आमदार फिरतायत, गोळीबार होतोय आणि अशा वेळेला महिलांची असुरक्षितता होत असेल तर ही घटना दुर्दैवी आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि भविष्यामध्ये आमच्या या सगळ्या भगिनींच्या पाठीमागं शिवसेनेचं कवच असेल, जिथं जिथं अन्याय होईल तिथं शिवसेना तुमच्या पाठीशी असेल हे सुद्धा जाहीरपणे सांगतो. पुन्हा एकदा बदलापूरच्या त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, लवकरात लवकर झाली पाहिजे, एवढी मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र गेल्या आठ दिवसात या आपल्या देशाच्या प्रतिमेला काळीमा फासण्यासारख्या दोन गोष्टी घडल्या, एक कोलकात्यामध्ये आणि दुसरी बदलापूरमध्ये. प्रथम मी या दोन्ही गोष्टींचा इथं निषेध करतो.
आज आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात चार वर्षाच्या मुलीपासून साठ ते सत्तर वर्षाची स्त्री ही सुरक्षित नाही. आपला महाराष्ट्र, आपला देश चाललाय कुणीकडं? आपलं सरकार काय करत आहे? Make in India, made in India, सर्व डिजिटल करतायत आणि आज हे सर्व डिजिटल करत असताना आपल्या देशातल्या महिला सुरक्षित नाहीत. मग तुमचं डिजिटल तर घेऊन काय करायचं आणि तुमचं मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया तर घेऊन काय करायचं? आपल्या महाराष्ट्रात चार वर्षाच्या मुलीवर अन्याय होतो आणि त्याची तीन तीन चार चार दिवस पोलीस त्याचा रिपोर्ट घेत नाहीत. एखाद्याला पाठीला पाठीशी घालण्याचं काम पोलीस करतात आणि हे गृह खातं करतंय तर काय नेमकं? आपल्या महाराष्ट्रात नेमकं काय चालू आहे? महाराष्ट्र कुणीकडे चाललेला आहे? आपल्या शिवरायांचा महाराष्ट्र या सत्ताधाऱ्यांनी कुणीकडे नेऊन ठेवलेला आहे? या महाराष्ट्रात अशा लोकांच्यावर जर या लहान मुलींच्यावर अन्याय होत असला तर या सरकारचा उपयोग काय? सरकार करतंय काय? सरकार फक्त एवढंच करताय, अनेक योजना आणायच्या आणि आपलं सरकार कसं पुन्हा एकदा या राज्यामध्ये निवडून आणायचं याकडेच फक्त या सरकारचं लक्ष आहे. कोण मरतोय, कोण जगतोय, कोणावर अन्याय होतोय, कुठं स्त्रीच्यावर अन्याय होतोय याकडे बघायला अजिबात सरकारला थोडा देखील वेळ नाही. लोकांना पंधराशे रुपये द्यायचं, दोन हजार द्यायचं, आमिष दाखवायचं आणि आपला सत्ता पुन्हा एकदा आणायची आणि सत्ता अबाधित ठेवायची. त्यांना माहित आहे असले असले त्यांनी सरकारने कांड करून ठेवलेले आहेत. पुन्हा एकदा जर त्यांचं सरकार आलं नाही तर त्यांना जेलमध्ये जायला लागणार आहे. यासाठी फक्त सत्तेचा खेळ हे सरकार खेळत आहे. यांना कोणाच्याही सुखादुःखाशी काही घेणं देणं नाही. तेव्हा ताबडतोब मी या सरकारला एक आदेश देतो, तुम्ही या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या, नाहीतर एक दिवशी जनता खरोखर रस्त्यावर उतरेल आणि त्या नराधमांना मारायच्या आधी तुमच्यावर हल्ला करेल. त्यामुळे तुम्ही लवकर सुधारा. आणि त्या जे अन्याय केलेलं जे व्यक्ती आहे त्याबद्दल मी एवढंच सांगेन की अशा लोकांना चौकात उभा करून त्यांचं गुप्तांग कापा आणि यांना हीच शिक्षा सगळ्यात मोठी असणार आहे. जी व्यक्ती असे करण्याचं धाडस करत आहे, खरोखर अशा लोकांना आणून भर चौकात त्यांचा गुप्तांग कापा. इतर लोक त्याचं भीती घेतील आणि आणि असे गोष्ट करत असताना ते सावध राहतील. त्यामुळे मी सरकारला इशारा देतो की ही गोष्ट गांभीर्याने घ्या आणि ताबडतोब याच्यावर लक्ष द्या, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू आणि आम्हाला जे करायचं आहे ते शंभर टक्के आम्ही करू. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूर.